अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते Baba Siddiqui हत्या प्रकरणातील आरोपीला आता कॅनडामध्ये अटक झाल्याचं बघायला मिळत आहे. Lawrence Bishnoi गँगशी संबंधित झिशान अख्तरला ही अटक झालेली आहे. झिशान अख्तर पाकिस्तानच्या डॉनच्या मदतीनं परदेशामध्ये पळाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. 12 ऑक्टोबर 2024ला रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Baba Siddiqui यांची मुंबईमध्ये हत्या करण्यात आलेली होती आणि झिशान अख्तर याला आता कॅनडा पोलिसांनी तो कोणत्या गुन्ह्यात अटक केली हे अद्यापर्यंत काही स्पष्ट झालेलं नाही. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
Baba Siddiqui हत्याकांडामध्ये सहभागी असलेला Lawrence Bishnoi गँगचा गुरखा जिशान अख्तर हा पाकिस्तान गँगस्टरच्या मदतीत आहे. त्याला पाकिस्तानचा गँगस्टर मदत करत आहे अशी माहिती समोर येत होती. मात्र तो नक्की कुठे आहे आणि कोणत्या देशामध्ये आहे हे सातत्यानं शोध मोहीम सुरू होती. सुरुवातीला उत्तराखंड सह पूर्वोत्तर राज्यामध्ये सर्च मोहीम जी होती ती राबवण्यात आली होती, मात्र तो सापडला नव्हता. आता जी माहिती मिळते त्यानुसार सध्या तो कॅनडामध्ये आहे. कॅनडामध्ये त्याला अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मात्र ही जी अटक आहे त्याला कॅनडा पोलिसांनी नक्की कोणत्या कारणासाठी केलेली आहे हे अद्यापपर्यंत समोर आलेलं नाहीये. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार त्याला अटक झालेली आहे आणि त्याच्यावरती कोणत्या पद्धतीचा गुन्हा दाखल केलेला आहे हे अद्यापपर्यंत समोर आलेलं नाहीये. मात्र हा भारतासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. भारत सरकार कदाचित कॅनडाशी संपर्क साधू शकते. मात्र अलीकडच्या काळामध्ये कॅनडाचे आणि भारताचे संबंध जराशे बिघडल्याचं समजतंय. मात्र या सगळ्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये भारताचं परराष्ट्र मंत्रालय जे आहे ते निश्चितपणे संपर्क साधून या जिशान अख्तरला भारताच्या ताब्यात देण्याची मागणी करू शकतं. 12 ऑक्टोबर 2024 ला रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Baba Siddiqui यांची मुंबईत हत्या करण्यात आली होती. त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये Lawrence Bishnoi गँगचं नाव समोर आलं होतं आणि त्यानंतर आता जी माहिती मिळते तर.
नक्कीच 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 शिवाजी, खरं तर या संदर्भात अजून कोणती नवीन माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.